दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित होणाऱ्या कृषीदर्शन आणि आमची माती आमची माणसं या कार्यक्रमांच्या सल्लागार समितीची त्रैमासिक बैठक हिंगोली जिल्ह्यातल्या तोंडापूर कृषी विज्ञान केंद्र इथं संपन्न झाली. यावेळी अध्यक्षस्थानी माजी खासदार शिवाजीराव माने दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. मुंबई दूरदर्शनचे कार्यक्रम अधिकारी विजयकुमार मोदड, पुणे दूरदर्शनचे कार्यक्रम अधिकारी विनायक मोरे, नागपूर दूरदर्शनचे सहाय्यक संचालक मनोज जैन, प्रगतिशील शेतकरी तथा सल्लागार चंद्रकांत वरपुडकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमांमध्ये सेंद्रिय शेती, कृषीपूरक व्यवसाय, एकात्मिक शेती आणि महिला शेतकऱ्यांचा सहभाग या विषयांवरील प्रभावी यशोगाथा प्रसारित कराव्यात असं दूरदर्शनचे कार्यक्रम अधिकारी विनायक मोरे यांनी सांगितलं. तर वृक्ष लागवडीसाठी शेतकऱ्यांना हायब्रिड रोपं उपलब्ध करून दिली तर उत्पादनात वाढ होईल अशा प्रकारच्या अनेक उपयुक्त सूचना शेतकरी चंद्रकांत वरपुडकर यांनी बैठकीत केल्या. विविध भागातून आलेले शेतकरी, कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ यांचीही या बैठकीला उपस्थिती होती.